श्री गोरोबा काका आणि भगवंतांच्या चरणी आधी नतमस्तक होते आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि ज्यांच्या येण्याने माझ्या प्रचाराला आणि मला खरोखरच बळ मिळालंय फडणवीस साहेब आपली फॉर्म भरताना वाट बघत होतो पण आज आपण आला थँक्यू तुम्हाला माहित नाही की तुमच्या येण्याने एवढा भाषण चुकणं आहे पण एवढं निश्चित बोलते की तुमच्या येण्याने मला वैयक्तिक खूप बळ माझ्यावरचा विश्वास थांब झालेला आहे तुम्ही पाठीशी असाल तर मी एक हजार एक टक्का धाराशिवचे पालकमंत्री तानाजी सावंत साहेब यांनी फॉर्म भरताना शब्द आहे की त्याने स्वतःहून म्हणाले की मी बहिणीसाठी साठीचा पोट करून उभं राहील माझं भाग्य आहे की माझ्या पाठीशी पहिल्यांदा भेटणे सार्वजन झाल्यावर कॉंग्रॅच्युलेशन इथं व्यासपीठावरील सर्व महायुतीचे पदाधिकारी नेते इथं जोडलेले सर्व बार्शे परिसरातील सर्व वडीलधारी मंडळी ग्रामस्थ आवर्जून उपस्थित असलेला महिला आज सगळ्यात प्रथम तर भाजप शिवसेना एकनाथ शिंदे गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट मनसे रासपर आठवले साहेबांची स्वाभिमानी शक्ती सेना राय क्रांती सेना आणि इतर घटक पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या घड्याळ्या जिल्ह्यासमोरील बटन टाकून आपण मला विक्रमी मताने विजयी करावा ही विनंती मी आज आपल्याला करायला आले दोन तीन गोष्टी मला दोन तीन गोष्ट फक्त क्लिअर करायची की ही निवडणूक आर्चाला पाटील विरुद्ध कोण अशी नाहीच आहे ही निवडणूक मोदी जी वर्सेस राहुल गांधी अशी निवडणूक आहे कोणा सगळ्या योद्धा सांगणार नाही सांगत बसलो तर आपल्याला रात्र सुद्धा बोलणार नाही पण एक गोष्ट निश्चित की करोना सारखं संकट जेव्हा

मोदीजींनी आपल्याला दिलासा दिला की घाबरू नका मी तुमच्या पाठीशी आहे काहीही तुम्हाला होऊ देणार नाही ताप यायचं आपण प्रोटीनची गोळी घ्यायचो चार दिवसांनी मी डॉक्टर कडे गेल्यानंतर डॉक्टर म्हणायचे करोना झालेला आहे उशीर झाला यायला आणि मृत्युमुखी पडल्यास त्यांनी फक्त ही दोन उदाहरणं दिली की मोदीजींनी आपलं नेतृत्व कसं सिद्ध केलेलं आहे आणि परत एकदा तिसऱ्या टक्कला आवलंबून वाटते की जे मोदीजींच एक कार्य मला जास्तीत जास्त आहे किंवा जे आम्हा महिलांना इम्पॅक्ट केलंय ते म्हणजे बारा हजार रुपये शौचालय दिलेलं आहे पूर्ण जगातल्या एक नंबर लोकसंख्या आजचा देशाला बारा हजार रुपये देऊन स्वच्छ भारत अभियानांतर्गत म्हणजे पहिले पुरुष पंत प्रधाने होते 75 वर्षांनंतर त्यांनी लाल किल्ल्यावरनं स्वच्छ भारत मिशन ची घोषणा केली आणि पूर्ण देश आगंदाळी मुक्त केला आमबाईंना फक्त दोन गोष्टी पाहिजे होत्या एक म्हणजे गाव दारूमुक्त आणि दुसरी आगंदाळी मुक्त का आणि ते गाव हे काम मोदीजींनी केलंय आता मोदीची दुसरी भेटलावर दारूबंदी देशात करा पण आता बोलायला नको ही मागणी नक्की करेल मला वाटतं मोदीजींनी हो आपलं नेतृत्व सिद्ध केलं एक हजार एक टक्का मोदीजी पंतप्रधान होणार संसदेमध्ये मोदीजींनी सांगितलंय की येत्या तीन वर्षात ते भारताला तीन नंबरची अर्थव्यवस्था करतायत म्हणजे जपान आणि जर्मनी सारख्या देशांना मागे टाकून आपण तीन नंबरची अर्थव्यवस्था होतोय मी तुम्हाला याच्यासाठी सांगते की मोदीजीचं देश विकासाकडे जाईल पण फक्त आपला प्रतिस्पर्धी उमेदवार जॅक किंवा टॉमी येतो म्हणून जर आपण निवडून दिला तर ही विकासाची गंगा आपल्या मार्शी पर्यंत येणार नाही त्यामुळे हा जोडून विनंती येत्या सात मेला विचार करून मतदान करा आणि मोदीजी सांगितलंय की त्यांना बहुमत हवं आपली बाळ चारशो पार कारण त्यांना पहिल्या दोन टर्म मध्ये घेतले नाही त्याच्यापेक्षा क्रांतिकारी निर्णय या टर्म मध्ये मोदीजी घेणार आहे ऑलरेडी

मला शेवटचं एवढंच सांगायचंय की अर्चना पाटील फक्त माध्यम आहे आपल्या भागातले सगळे नेते आता राऊत साहेबांनी केवढ्या गोष्टी सांगितल्या की सत्तेक आल्यानंतर किती निधी आला आणि काय काय करायचं आपल्याला आपली महिला एम डेव्हलप करायचे पाणी आणायचं या सगळ्या गोष्टी सगळाला सगळे आमदार खंबीर आहेत म्हणजे आज आमच्या दिलागाचे आमदार अभिमन्यू पवार साहेब बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत साहेब उमरगा पाटील साहेब धाराशिवचे पालकमंत्री तानाजी सावंत साहेब संभाजी पाटील निलागेकर साहेब पार्चना पाटील चाकूरकर ताई हे सगळ्याकडे आपापल्या भागाचा विकास करायला खंबीर आहे आणि दिल्लीमध्ये अमित शहा साहेब मोदी साहेब आणि नड्डा साहेबांकडे जाऊन आपापल्या भागासाठी एक मतदान केल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे कोण सगळ्यांनाच उचलावे लागतात ग्रामपंचायत सदस्याला सुद्धा उचलावे लागतात नाही तर परत निवडून येत नसतो त्यामुळे विचार करून मतदान करा मोदीजींसारखे

तुळजाबाजीच्या पायाशी असा ट्रेन आलेली नव्हती आपल्या महायुतीच्या सरकारच्या तिन्ही नेते एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब अजित पवार साहेब आणि केंद्रामधन उजनी धरणाचं पाणी डॉक्टर भगतसिंह पाटील साहेबांनी तेवीस टी एम पाणी आरक्षित करून ठेवलं होतं बाराशू जाणार तदार जाणारे हा एवढा मोठा निधी खेचून आणण्यासाठी काम